की प्रांजलचा बड्डे आला आहे आणि त्याला थोडीशी तिची शॉपिंग पण चालू झाली आहे. आज कॅन्सल झाले. ॲक्च्युली नाव तर एक वर्षाच्या आतमध्येच ठेवायला पाहिजे, पण प्रांजल जेव्हा झाली तेव्हा लॉकडाऊन होतं आणि का त्याचे साखरपानं वाटलेत का, तर खूप लॉकडाऊन आणि त्यावेळेस तर मला म्हणजे खूप अक्षरशः त्या दिवसाची खूप आठवण पण येते आणि रडू पण येतं जास्त. तर तिचा पाचवीवर काही पुजलेलं नाही, फक्त पाटी आणि पेन्सिल पुजलेलं आहे. दुसरं आम्ही दोघं पण पाच महिन्यापर्यंत तिथंच होतो मम्मीच्या घरी. मग सावला होता तर आईचा जीव खूप वेडा असतो. आई म्हणायची प्रांजलचा बड्डे आलाय. प्रांजल बोलता बोलता चार वर्षाची झाली.
हाय नमस्कार नमस्कार हाय
हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
मध्ये
आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, हा ना प्रांजल?
माझा बट आज माझा बर्थडे आलाय बरं का.
आ, थांब थांब आज नाही आहे तुझा बर्थडे, ट्वेंटी नाईनला आहे.
त्यांनी आणलंय. आम्ही काय आणलंय? बलून बलून आणले दोन दोन. त्याच्यानंतर कोण केक खायला आणि प्लेटी एवढंच आणलेलं आहे काहीतरी. आणि चौकी बी आणलेले.
हां आता मी सांगते, प्रांजलचा बर्थडे एकोणतीस मार्चला. आम्ही यावेळेस काय मामाच्या घरी जायचं नाही आहे, मागच्या वेळेस पण नव्हतं गेलो.
आम्ही ना मला ना ड्रेस मी आणते पप्पा त्याच्यानंतर.
हां पप्पा ड्रेस आणणार आहे. तर आम्ही काल डीमार्टला गेलो होतो, तर मग थोडं थोडं सामान आणलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं काय काय सामान आणलं आहे ते. हा ना प्रांजल?
हम्म.
हां प्रांजल बोलतीये मला परी फ्रॉक घ्या पप्पा. तर आता पप्पा
पप्पांनी ना कधी फ्रॉकच नाही घेतली, फक्त ती चमकत अशी घेतली.
हां बरं आता घेणार आहे ना पप्पा, फ्रॉक घेणार आहे. तर बघा ह्या प्लेट्स आणल्या आहेत, प्रांजलच्या फ्रेंड येणार आहे तर त्यांना नाश्ता वगैरे द्यायला. आणि काय माझ्या पण फ्रेंड येणार आहे, हा ना प्रांजल?
नाही तुझी नाही,
माझे नाही, फक्त तुझ्या फ्रेंडला बोलवायचं आहे. अरे बापरे, हे स्पून आणलेत, मुलांना लागतात स्पून.
नाही मम्मा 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 हे काचाचं हे कशाने बनवतं?
लाकडाचे बाळा ते.
लाकडाचं
आणि त्यानंतर बलून पण आणलेत आणि हे ज्यूसचे ग्लास आणलेत.
बोलू मग.
उन्हाळा चालू आहे म्हटलं चहा वगैरे नको तर एक ज्यूस द्यावं सगळ्यांना. तर अजून केकचं सामान आणायचं आहे, प्रांजल केकचं सामान आणायचं आहे. तर प्रांजलच्या पप्पांना सांगितलं आहे संध्याकाळी केकचं सामान आणणार आहे आणि मग उद्या मी केक बनवणार आहे घरी. केकचा तर ब्लॉग तुम्हाला येणारच आहे, की केकचा ब्लॉग मी काढन, केक कसा बनवतात काय बनवतात. तर आज काय कसलं रुटीन वगैरे काही नाही आहे किंवा रेसिपी पण नाही आहे. आज निवांत म्हटलं थोडासा छोटासा ब्लॉग घ्यावा की प्रांजलचा बड्डे आला आहे आणि त्याला थोडीशी तिची शॉपिंग पण चालू झाली आहे. आज संध्याकाळी केकचं सामान पण येईल, प्रांजलचा ड्रेस पण येईल, प्रांजलचे पप्पा आणणारे ड्रेस वगैरे सगळं. तर आता घरच्या घरातच करणार आहे बड्डे, जास्त काही मोठा करणार नाही आहे. तर मला एक टेन्शन आलं आहे, कारण की ती नावकरी आली आहे आणि तिचं नाव ठेवायचं होतं, पण ते नाव कॅन्सल झालं आहे. ॲक्च्युली नाव तर एक वर्षाच्या आतमध्येच ठेवायला पाहिजे, पण प्रांजल जेव्हा झाली तेव्हा लॉकडाऊन होतं आणि ती नावकरी असल्यामुळे नाव ठेवावं लागतं सगळ्यांना, असं नाही का गाजा गाजून सगळ्यांना सांगून. तर तिची आत्या आलेली नावकरी, म्हणजे माझी नणंदबाई आलेले नावकरी. तर तिचं नाव ठेवायचं आहे, तर तिचं नाव एक वर्षाच्या आतमध्येच ठेवायचं होतं, पण दोन वर्षाचं सारखं लॉकडाऊन चालू होतं. त्याच्यानंतर शॉप बंद असल्यामुळे थोड्याशी पैशाच्या अडचणी होत्या, त्यामुळे मग काय तिचं बड्डे म्हणजे बड्डे पहिला बड्डे केलेला, पण जास्त काही हे नव्हतं, म्हणजे लॉकडाऊन असल्यामुळे काही कार्यक्रम वगैरे जास्त काही करता आले नाही. आता चालू होतं तिचं, ती आता चार वर्षाची कंप्लीट होती आहे, तर यावर्षी तिचं नाव ठेवायचं. पण नाव तर तिचं ठेवलं आहे प्रांजल, पण ती नावकरी आल्यामुळे सगळ्यांना सांगायचं आहे की त्या नावकरी आल्या त्यांच्या नावाचं नाव घेऊन मग नाव ठेवायचं आहे, असं चाललं आहे. तर तुमच्याकडे पण करतात का असं? आमच्या गावाकडे तर करतात नावकरी, जे म्हणजे पूर्वज जे असतात ते जर पोटी आलेले असला तर त्यांचं गाजू गाजून सगळ्यांना सांगून मग नाव ठेवायचं असतं. तर तिचं नाव तर आम्ही ॲक्च्युली ठेवलं आहे, पण तिच्या आत्याचं नाव, ती आत्या आली आहे असं नाव सांगून सगळ्यांना नाव ठेवायचं आहे. तर बघू आता ह्या वेळेस तर म्हणजे आता तिच्या बड्डे ह्या वेळेस तर काय करता आलं नाही, पण एक दोन महिन्यांनी करायचं आहे. कारण की ब्राह्मणाने पण सांगितले की तुम्ही तिचं नाव ठेवलं आहे का तिच्या आत्याच्या नावावरून, का असं सगळ्यांना सांगितलं आहे का, तिचे साखरपानं वाटलेत का, तर घुगऱ्या म्हणतात ना, हरभऱ्याच्या घुगऱ्या करतात वा वाटायला, त्या घुगऱ्या वाटल्यात का. तर तसं काही केलं नाही तिच्या वाढदिवसाचं म्हणजे तिच्या नावाच्या वेळेस, कारण की लॉकडाऊन होतं. अक्षरशः प्रांजल झाली तेव्हा एकदम इतकं कडक लॉकडाऊन होतं की आईच्या प्रांजलच्या पप्पांनासुद्धा प्रांजलला ज्यावेळेस झाले त्यावेळेस बघता आलं नाही, इतकं फार म्हणजे झालं होतं लॉकडाऊन. आणि त्यावेळेस तर मला म्हणजे खूप अक्षरशः त्या दिवसाची खूप आठवण पण येते आणि रडू पण येतं, कारण की ते दिवस लॉकडाऊनचे खूप अवघड होते आणि खूप अवघड गेले ते दिवस, कारण की काही भेटत नव्हतं खायलासुद्धा, काही भेटत नव्हतं किंवा भाजीपाला भेटत नव्हता. डिलेवरीच्या बाईला कसं भाजीपाला पाहिजे असतो, चांगले चांगले ड्रायफ्रूट्स वगैरे, ड्रायफ्रूट्स वगैरे तर भेटलेले, लाडू वगैरे केलेले, पण ते पण उन्हाळा असल्यामुळे खायला जमले नाही. आणि भाजी तर काहीच नव्हती, फक्त बटाटे असायचे, बटाटे पण लवकर खायला नाही, फक्त डाळीचं खायचं, दूध खायचं, हे खाऊन खूप कंटाळा यायचा. आणि ते दिवसाचे खूप म्हणजे अशी एक आठवण, तिचा जन्माचा वाढ म्हणजे तिची तिचा वाढदिवस येतोय तर तिचा जन्म माझ्या डोळ्यासमोर आठवतोय की की मी तिला कसं लहानाचं मोठं केलं किंवा ते ते दिवस त्या त्रास कितीच होता. तर खूप अवघड होतं का अक्षरशः तिचे कान टोचायला पण दुकान उघडं नव्हतं. तिला ड्रेस घेतला आम्ही, ती डायरेक्ट तीन चार महिन्यांनी तिला रे ड्रेस विकत ड्रेस घेतला. तोपर्यंत तिला फक्त मी बाळा त्यामध्येच गुंडाळायची. भावाच्या मुलाचे जुने कपडे होते ते घालायची. तर कपडेसुद्धा नव्हते भेटले. आणि जे पाचवीचं आपण ते पाचवी पुंजतो ना, ते सामान भेटतं ना, ते पाटी पेन्सिल अजून काय असतं जे आपण बांगड्यावाल्यांजवळ भेटतं, ते ते पाचवीचं सामानसुद्धा प्रांजलला काहीच भेटलं नव्हतं. फक्त वही पेन आणि पाटा पुंजला होता. अक्षरशः नागिनीचे पानं नाही, खारी खोबरं काही नव्हतं भेटलं तेव्हा जास्त. तर तिचा पाचवीवर काही पुजलेलं नाही, फक्त पाटी आणि पेन्सिल पुंजलेलं आहे, दुसरं काहीच नाही. बारावीला बारीला बारावी बारावी जी असते ना तीसुद्धा अशी साधीच झालेली, फक्त जिलेबी वगैरे काढलेली घरीच, सगळ्यांना दिलेली, घरच्या घरी, जवळचे जास्त लांब कोणालाच नाही दिलेलं. आणि असंच मग आम्ही मी प्रांजलचे पप्पा सहा महिने माझ्या पप्पांकडेच होतो. प्रांजलचे पप्पा आले आठ दिवस आठ दिवस अगोदर आणि लगेच लॉकडाऊन लागलं, तर त्यांनासुद्धा पुण्याला येता आलं नाही. प्रांजलच्या आजोबां ते इथं एकटेच होते. तर आम्ही दोघं पण पाच महिन्यापर्यंत तिथंच होतो मम्मीच्या घरी. मग सहावा महिना लागला माझ्या आईने मग सहाव्या महिन्याला इकडे यायचं, लांब यायचं, तर म्हणायचे शिवा शिव ओलांडून जायचं असेल तर बाळाचं जावळ वगैरे जास्त लांब घेऊन जाऊ नये. तर मग तिचं जावळ काढलं इकडे यायच्या अगोदर, श्रावणमध्ये तिचं जावळ काढलं आणि जावळ झाल्यावर दोन दिवसांनी मग मी प्रांजल इकडं आले, पप्पा तिचेवाले. आणि जावळ घेऊन जावळ काढल्यानंतर इकडं आले तर तेव्हा सहावा महिना तिला चालू झालेला होता, सहा महिन्यापर्यंत सहावा चालू झालेला होता. तर आईचा जीव खूप वेडा असतो. आई म्हणायची लॉकडाऊन चालू आहे, तिथं काही घेऊ नको, तिथं काय खाय म्हणजे बाहेर जाऊ नको, लेकराला बाहेरची हवा येऊन नको देऊ, असं म्हणायची. म्हणजे त्या दिवस खूप म्हणजे बेकार होते. वा लॉकडाऊनचं जरी नाव जरी काढलं ना तर डोळ्यात पाणी येतं अक्षरशः, न्यूज बघत बघत रडायचं. आणि त्यामुळे मग आईने मला तर अक्षरशः गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, एक म्हणजे पाच ते सहा पायली गहू दळून पीठ करून दिलेलं. पायलीमध्ये म्हणजे एका पायलीमध्ये साडेपाच किलो असतं, तर मला असं गोणीभर पीठ, त्याच्यामध्ये ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, थांब प्रांजल, तर डाळीचं पीठ आणि म्हणजे भाजीपाला सगळं घेऊन दिला, बटाटे, टोमॅटो, लसूण सगळं घेऊन दिलं.
हे पहा मित्रांनो, हे पहा.
तिकडं गावाकडे थोडं थोडं चालू झालं होतं तेव्हा मग मम्मीने मला सगळं घेऊन दिलं. त्याच्यानंतर कांदे, म्हणजे मी थोड्या पण गोष्टीसाठी मी लवकर बाहेर नव्हते निघत पाच सहा महिन्यापर्यंत. तर आम्ही असंच इथं पण असंच ॲडजस्ट केलं, काही आहे काही नाही, काही आहे काही नाही. मग एक वर्षाची झाली, मग पहिल्या बड्डेला आम्ही परत मम्मीकडे गेलो. मग तिथं पप्पाच्या घरी पप्पाने बड्डे केला तिचावाला पहिला, कारण की तेव्हा तिचं काहीच म्हणजे काहीच तिचं काही जास्त गा करताच आलं नाही. पहिल्या बड्डेला नाव ठेवायचं तर नाव, कारण की शॉप बंद असल्यामुळे प्रांजलचे पप्पा बोलले थांब थोडे दिवस करू नंतर. पण मुलांचं नाव वर्षाच्या आतमध्ये ठेवलं तरच भारी वाटतं, जास्त दिवस झाले तर मग चांगलं पण वाटत नाही. पण आता काय करणार, नाविलाज होता त्या गोष्टीला. आणि बघू मग गावाकडे तर खूप दिवसाची मुलं होतात तरी करत नाही, पण ॲक्च्युली वर्षाच्या आतमध्येच नाव करायला पाहिजे मुलांचं.
एक माझा मोठा चुलत्याचा मुलगा होता, आम्ही त्याला सगळे दादा म्हणतो. त्याचं तर नाव, तो पण नावकरी आलेला होता. आणि गावाकडे कसं ठेवू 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 म्हणतात आणि खूप उशीर करतात, मग मुलं हट्टी पण होतात, त्यांना शिक्षणात अडचणी पण येतात. तर त्याचं तर डायरेक्ट त्याच्या हळदीच्या आदल्या दिवशी नाव ठेवलेलं, मग त्याचं लग्नाला गेलं. तर इतक्या दिवसापर्यंत नाव पण चांगलं वाटत नाही. पाच वर्षाच्या आतमध्ये ठेवलं तर चालतं ब्राह्मण म्हणे, पण शक्यतो वर्षाच्या आतमध्ये ठेवलं तरी चांगलं वाटतं. पण आता काय करणार, शेवटी उशीर झालाय तर जाऊ द्या, थोडा उशीर झालाच आहे तर चांगलंच नाव करूया असं चाललंय तिच्या पप्पांचं. तर बघू आता पुढच्या महिन्यात तिचं नाव ठेवायचं आहे. तर काही नाही बाकी आता प्रांजलचा बड्डे आलाय. प्रांजल बोलता बोलता चार वर्षाची झाली आहे. पहिले जुने लोक कसे म्हणायचे, त्यांना तारखा माहीत नव्हतं, म्हणजे जन्माची तारीख वगैरे माहीत नसायची, तर ते बोलायचे तू शिमग्याचा आहे, तू आखाडाच्या महिन्यातली आहे, तू संक्रांतीचा आहे, तू दिवाळीचा आहे, असं म्हणायचे. तसं प्रांजलची एक खूण झाली आहे, प्रांजल लॉकडाऊनची आहे. <laughs> तर प्रांजलला बघा किती हाऊस येते.
आता
मग तिला जर म्हटलं ना मी प्रांजल तुझ्या जन्माची स्टोरी सांगू का तुला, तर ती मला बोलते सांग ना मम्मी माझ्या जन्माची स्टोरी काय होती.
लाईक करा, शेअर.
तर खूप वाईट दिवस होते तेव्हा, पण गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी, चांगले दिवस आले देवाने.
तेव्हा ना मी एवढीशी होती तेव्हा मम्मीने दूध पित होते. दा दा दा.
हा. <laughs> तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मी म्हणायचे तर लाईक करा, शेअर करा, कमेंट सबस्क्राईब करा आणि बाय bye.
भेटूया माझ्या बर्थडेच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.